नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, लाडकी बहीण योजनेवर शेतकरी नेत्यांची खोचक टीका याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेवरती शेतकरी नेत्यांची खोचक टीका कशा पद्धतीने करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, लाडकी बहीण योजनेवर शेतकरी नेत्यांची खोचक टीका. बघा, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिने एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत आणि या योजनेसाठी सरकारने आधी काही अटी घातल्या होत्या, त्यात आता शिथिलता देण्यात आली आहे. या योजनेवर एका शेतकरी नेत्याने जोरदार टीका केली आहे. बघा, लोकसभा निवडणुकीमधील दारुण पराभवानंतर महायुती सरकारने राज्यात विविध योजनांची घोषणा केली आहे. प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना भत्ता देण्यापासून ते मुलींना मोफत शिक्षण देण्यापर्यंतच्या योजनांची घोषणा केली आहे. याशिवाय लाडकी बहीण योजनेचीही घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना एक हजार पाचशे रुपये दरमहा देण्यात येणार आहेत. सरकारच्या या घोषणेनंतर या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहेत. प्रत्येक तालुक्यात योजनेचा अर्ज घेण्यासाठी आणि संबंधित कागदपत्रांसाठी महिलांची प्रचंड गर्दी झाली आहे. मात्र सरकारच्या या योजनेवर शेतकरी नेते रघुनाथ दादा पाटील यांनी खोचक टीका केली आहे. बघा, शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ दादा पाटील यांनी मीडियाशी संवाद साधताना या योजनेवर खोचक टीका केली आहे. ही योजना म्हणजे मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी अशी ही योजना असल्याची खोचक टीका करतानाच रघुनाथ पाटील यांनी या योजनेच्या हेतूबद्दलच संशय व्यक्त केला आहे. बघा, सरकारकडे पैसा आहे कुठे, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. ही योजना राजकीय उद्देशाने जाहीर केली आहे. ही योजना फसवी आहे. या योजनेअंतर्गत महिलांना एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत, पण महिलांना एवढे पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसा आहे कुठे, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो, असा सवाल रघुनाथ दादा पाटील यांनी केला आहे. बघा, अशी आहे योजना. तर बघा कशी आहे तुम्हाला माहीतच आहे या योजनेबद्दल अपडेट. या योजनेला आता दोन महिन्याची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे महिलांना आता एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये एक हजार पाचशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे.
या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. बाहेरच्या जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास कर असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. आणि अडीच लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सरकारकडे पैसा आहे कुठे पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो व मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी या लाडकी बहीण योजनेवर शेतकरी नेत्यांची ही खोचक टीका आज कशा पद्धतीने झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या STUDY POINT YouTube चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.